प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या व शेवटच्या टप्प्याच्या प्रचाराची रणधुमाळी उद्या संध्याकाळी म्हणजे अठरा मे रोजी संपून वीस मे रोजी मतदान पार पडणार आहे. या आधीच्या चार टप्प्यात महाराष्ट्रातील सुमारे पस्तीस लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडली असून उर्वरित तेरा मतदारसंघात वीस मे रोजी मतदान होणार आहे. या तेरा मतदारसंघामध्ये कल्याण या ऐतिहासिक मतदारसंघाचा सुद्धा समावेश होतो. तथागत गौतम बुद्ध, विश्वविजेते चक्रवर्ती विश्वसम्राट प्रियदर्शी महान अशोक यांच्या जागतिक साम्राज्याचा अविभाज्य भाग असणाऱ्या कल्याण नगरीचे ऐतिहासिक महत्त्व आजही अबाधित आहे. बहुजन प्रजाप्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांनी याच कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची खणा नारळाने ओटी भरून सन्मान केला होता. ह्याच ऐतिहासिक कल्याण नगरीत या भारताचे भाग्यविधाते, नवनिर्माते, भारतीय संविधानाचे एकमेव शिल्पकार, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान पदस्पर्शाने महामंगल झालेल्या या कल्याण नगरीत चौदा मे, पंधरा मे आणि सोळा मे या लागोपाठ तीन दिवशी भारतीय राजकारणातले अत्यंत महत्त्वाचे तीन नेते आले आणि खऱ्या अर्थाने कल्याणच्या भूमीवरून प्रचाराचे वारे जोरदार वाहू लागले. चौदा मे रोजी वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर हे उल्हासनगरच्या दसरा मैदानात आपले उमेदवार डॉक्टर मोहम्मद शहाबुद्दीन शेख सुलेमानी ठाकूर यांच्या प्रचारासाठी आले आणि कल्याणच्या राजकारणाचा सूर आणि नूर बदलून गेला. मरगळलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक नवी ऊर्जा आली, नवी चेतना आली. या सभेला कल्याणकर जनतेने उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. या सभेत बोलताना ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांनी नेहमीप्रमाणे भारतीय जनता पक्ष आणि भारताचे कामचलाऊ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना धारेवर धरत जोरदार प्रहार केले. दुर्दैवानं नरेंद्र मोदी पुन्हा प्रधानमंत्री झाले तर या देशात दंगली होतील अशी भीती व्यक्त करत आंबेडकर म्हणाले की या देशात मोदीला हरविण्याची ताकद फक्त आमच्यात आहे आणि मोदी दोनशेचा टप्पा पार करणार नाही याची गॅरंटी मी देतो, असंही आंबेडकर म्हणाले.
लढण्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये प्राण फुंकून आंबेडकर गेले आणि दुसऱ्याच दिवशी भारताचे हंगामी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल्याणच्या व्हर्टेक्स मैदानात कल्याणचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे व भिवंडीचे खासदार कपिल पाटील यांच्या प्रचारासाठी आले आणि नेहमीप्रमाणे काँग्रेसला दोषी ठरवत राहुल गांधींवर तुटून पडले. मला बळकट करण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्या असं जाहीर आवाहन मोदींनी केलं. यावेळी व्हर्टेक्स मैदान तुडुंब भरले होते. आंबेडकर येऊन गेले, लगेच मोदी आले, ते गेले आणि लगेच उद्धव ठाकरे आले. उद्धव ठाकरे आले तेव्हा कल्याण शहराला वादळ झोडपून काढत होते. अवकाळी पावसाने थैमान घातलेले असताना भर पावसात भिजून उद्धव ठाकरे यांनी केलेल्या भाषणामुळे मागच्या काही वर्षांपूर्वी साताऱ्यात भिजत भाषण केलेल्या शरद पवार साहेबांची आठवण आली. साताऱ्यात भिजलेले शरद पवारांनी संपूर्ण महाराष्ट्राचे निकाल क्षणार्धात फिरवले. हा इतिहास डोळ्यासमोर आला. अर्थात भिजलेल्या पवार साहेबांनी राष्ट्रवादीला नवसंजीवनी दिली, तशी नवसंजीवनी भिजलेल्या उद्धव ठाकरेंकडून फुटलेल्या शिवसेनेला मिळते काय हे पाहावे लागेल. या सभेत उद्धव ठाकरे यांनी वैशाली दरेकर राणे यांचे खास कौतुक करत कल्याण नगरीमध्ये निसटत्या मतांनी विजयी होऊ नका तर विक्रमी मतांनी विजयी व्हा असा आशीर्वाद उद्धव ठाकरे यांनी वैशाली दरेकर राणे यांना दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा कल्याणमध्ये विशेष लक्ष घालत प्रचार यात्रांना सुरुवात केली आहे. बहुजन समाज पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट प्रशांत इंगळे यांचा हत्ती सुद्धा कल्याणच्या लढतीमध्ये दिसून येत आहे. अशा पार्श्वभूमीवर आंबेडकरी जनतेची मतं ही अत्यंत निर्णायक ठरणार आहे. आजच्या घडीला ही मतं वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीकडे वळताना दिसत आहे. महायुती सुद्धा या आंबेडकरी मतांना आपल्याकडे वळविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत असल्याचे दिसून येत आहे. कारण हीच आंबेडकरी जनता विजयाची पारडे फिरवण्याची क्षमता राखून आहे. त्यामुळे आंबेडकरी मतांना मोठी किंमत आल्याचे दिसत आहे. कल्याणचा किल्ला जिंकण्यासाठी महायुती, महाविकास आघाडी आणि वंचित हे सारे राजकीय पक्ष प्रयत्नांची पराकाष्ठा करीत आहे. त्यासाठी ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांना रखरखत्या जीवघेण्या उन्हात तानात कल्याणमध्ये यावं लागलं. खुद्द भारताच्या हंगामी प्रधानमंत्र्याला कल्याणच्या मैदानात उतरावं लागलं. उद्धव ठाकरेंना भर पावसात भिजावं लागलं, तर मुख्यमंत्र्यालाही प्रचार यात्रांतून कल्याणच्या रस्त्यावर फिरावं लागलं. हीच आहे बाबासाहेबांनी ह्या देशाला दिलेल्या भारतीय लोकशाहीची खरी ताकद. बघूया कल्याणचा किल्ला कोण जिंकतोय. प्रिय क्रांतिमित्र हो, भीमपॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या.
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.